शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही सगळे? राम राम जी सगळ्यांना. चला, सकाळ सकाळ मस्त आपण सिल्वरचं पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात राईचं तेल टाकलं आहे आणि त्यात आता मी जिरं टाकलं आहे. हां, जिरं टाकल्याच्या नंतर आता मी टाकणार आहे ह्याच्यात कांदा, कांदा, हिरवी मिरची एक, कारण आपल्याला बनवायची मस्तपैकी कढी. कढी बनवायची हे ते ना ताक आणि बेसन मिक्स केलेलं आहे. तर मी काय पकोडेवाळी कढी बनवणार नाही, कारण पकोडेवाळी कढी बनवायला आहे ना ते संतोषचा नवरा वारला आहे ना, त्याच्यामुळं काय आज घरात काय तळणार नाही आहे मी. तळायचं नसतं जवळ त्याची आहे ना 10वा 13वा होत नाही तवर. तर आज मी साधी आणि सिंपल कढी बनवणार आहे. हां, तर चला आता जिरं टाकलं, कांदा टाकलाय, मस्त दाखवते अजून तुम्हाला पुढं. चला, हे बघा मस्त हिरवी मिरची आणि लसूण, हा हे पण मस्त उभं करून घेतलेलं. आता मी हे टाकून घेते कांद्यामध्ये, म्हणजे दोन्ही होईल ना संगच. चला, हे बघा मस्तपैकी कांदा, हिरवी मिरची, लसूण, हळदी आणि नमक टाकून घेतलेलं आहे बरं का. आता हे मस्त फ्राय करून घेते मी छानपैकी. तर चला मस्त फ्राय केलं बघा, हे छान आता झालंय. हां, आता मी आहे ना ह्याच्यात आहे ना ह्या का ही मेथी आहे, मेथी, तर ही मेथी टाकून घेते. थांबा, गरम आहे हे झाकण, गरम आहे दुधाचं, हातातच घ्यावं लागेल. हां, तर आता हे मस्तपैकी, अयो गरम आहे लई झाकण. तर हे आता मस्तपैकी आपण मेथी टाकून घेतलेली आहे कढीमध्ये, कारण मेथीचा जे असतं ना, मेथी टाकल्याने तुम्हाला माहिती आहे का कढी आहे ना एकदम स्वादिष्ट आणि छान टेस्टी आणि मस्त त्याचा असा हे येतं, काय येतं मतलब ते मेथीचा मला वास किती छान येतो नाही का. असं झाली आपली कढी तयार. हा, तर ही आपली साधी आणि सिंपल मस्तपैकी कढी बनवलेली आहे. आज आहे संडे स्पेशल, त्याच्यामुळं.
तर आपण बनवली छानपैकी कढी. तर आता मस्तपैकी रोट्याचं पीठ मळते. आज तुम्हाला माहिती आहे ना, संडे स्पेशल म्हणजे पोरांची आज सुट्टी. हां, पण माझी नसते बरं का, माझं काम चालूच असतं डेलीचं. पोरांची सुट्टी असू नाही तर नसू, माझं मात्र काम चालू असतं. छानपैकी मस्तपैकी आता थोडंसं अजून पाणी टाकून घ्यावं वाटतंय थोडं, म्हणजे अजून ह्याला आहे ना बेसन असतं ना, ते बेसन चांगलं गद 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 शिजलं का नाही म्हणजे छानपैकी तयार होईल कढी आपली खायला. ओके, बनली का नाही कढी छानपैकी? हा, अशी कढी बनवायची मस्तपैकी. ह्याला म्हणतात कड्डी. इकडं तर कड्डी म्हणतात, आपल्या तिकडं कढी म्हणतात, कढी. हा, तर चला आता पीठ मळते मी. हा, गुस्से मार. संडे स्पेशल का म्हणते माहिती आहे का? हे बघा, एक तिथं आणि
हाय.
<laughs> बघितलं का, ह्या का एक इथं आहे. हा, तर एक हा का इथं पडलंय मस्त. आज रविवार आहे, सुट्टी आहे, आज काय मनाने आपल्या मस्त मनमर्जीचं काम चाललेलं आहे. एक इथं निवांत पडला, एक त्या का तिथं. अय रोहन बाय साहेब, अगं बया, अगं बया पिल्लू, ह्या का बारकं तिथं पडलं रोहन, हे मोठं इथं पडलं ऋषी.
हाय.
आणि बघत्यात काय, खतरो के खिलाडी, खतरो के खिलाडी. माझं मात्र काम चालू आहे. ऐकते मी सुद्धा खतरो के खिलाडी, बघाय नाही तर काय ऐकायला येतंय कानाने. <laughs> चला आता ह्या का मस्त लागलेली आहे, मी घेतलंय पीठ मळायला बरं का. आता गुस्से मार. हा, कारण तवा दाखवायचं गरम पाणी केलं, जरा गरम पाणी करूनच मळावं म्हणलं, कारण आता आहे ना सकाळ सकाळ हे पीठ मळता येत नाही लवकर, कारण हे रोट्याचं पीठ आहे ना, आणि जर चपात्याचं पीठ असतं ते लय बारीक असतं आणि हे जरा मोठं असतं, त्याच्यामुळं. चला आपली मस्तपैकी हे बघा कढी तयार झालेली आहे. कशी वाटली कढी आपली? छान वाटली ना? हां, तर आता ही कढी झालेली आहे. या सगळ्यांनी कढी खायला मस्त. सकाळ सकाळ कढी बनवली बघा मी तर. इकडं चहा पण व्हायला लागलेला आहे बरं का. मस्त इलायची टाकली, अद्रक इलायचीचा मस्त आपला देशी चहा व्हायला लागला, देशी देशी गावरान चहा. आणि आता बनवणार आहे मी, हे बघा पीठ मळून घेतलेलं आहे. आता बनवणार आहे मी मस्तपैकी मिठ्ठे परोठे. मिठ्ठा पराठा बनाऊंगी रिशू मैं. बोरा शक्कर गेर का वो.
हाँ.
त्यांना जरा दाखवते ना माझ्या यूट्यूब फॅमिलीला मस्त काहीतरी बनवून दुसरं.
गोड पराठे.
गोड गोड पराठे, गोड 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 पराठे. तर चला आता आपले मस्त कढी तयार आहे आणि मला वाटतं ही कढी आता मी उतरून अशी ठेवणार आहे आणि अशी
चॉकलेट
झाकून ठेवणार आहे. मस्तपैकी कढी झालेली बरं का तयार. हा आपली हो का. आता मी बनवणार आहे मस्त मिठ्ठा पराठा. मिठ्ठा म्हणजे गोड पराठे बनवणार आहे. इकडं जे गुळ असतो ना, गुळ गुळ गुळ, तर गुळाचा एक प्रकार असतो बघा. अरे रुक जा, दूध में वो डालूंगी ना इसमें दूध आहे बघा. तर ते गुळाचा एक प्रकार असतो. तर त्या गुळाचा प्रकार जे असतो ना आपला, मस्त चहा बनवलेला आहे दुधाचा. या सगळ्यांनी चहा प्यायला. हा छानपैकी इलायची अद्रक धरते ढक्कन. तर आता ह्या इकडे चहा बनायला लागलेला आहे. इकडे मी बनवणार आहे मिठे पराठे, कारण आज आहे पोरांची सुट्टी. तर मिठे पराठे असतात. गुळ असते ना, ते गुळाचं नाही का, गुळ एक तर बारीक पावडर असते गुळाची केलेली, आणि एक त्याचाच प्रकार असतो शक्कर. शक्कर पण म्हणतात ना त्याला, शक्कर और खांड बी, खांड पण म्हणतात बरं का, शक्कर पण म्हणतात, खांड. बुरा तर चिन्नी का हो है, चिन्नी का बुरा हो म्हणजे साखरेचा बुरा म्हणतात. आणि जे गुळाचं असते ना गुळ, त्याला खांड म्हणतात आणि शक्कर म्हणतात. उसको शक्कर काय करे. तर आज आपण बनवायचा आहे मस्त गोड गरगरीत असा मस्त छानपैकी स्वादिष्टवाला शक्कर टाकून गोड पराठा. हा तर त्याच्यात काय काय टाकणार आहे मी बघा तुम्ही आता आमच्या नाश्त्याला. तर चला हे बघा, हे दाखवते तुम्हाला. एक तर तुम्हाला माहिती असेल साखर असती, साखरचं बारीक जे असते पीठ त्याला पिठी साखर म्हणतात. हां, आणि जे गुळ असतंय त्या गुळाला बारीक केल्यावर ते काय म्हणतात मला माहीत नाही आहे, पण इकडं आहे ना गुळाचे तीन प्रकार असतात. एक तर गुळ असा लाल असतो, हां, एक बारीक पावडर जर केलं ना त्याला खांड म्हणतात, ते पण लाल असतं. आणि ह्याला म्हणतात शक्कर. हे गुळाचं आहे बरं का, हे गुळ आहे, तर हे शक्कर म्हणतात ह्याला. हे बघा, हे शक्कर आहे, तुम्हाला दिसते का नाही काय माहिती नाही बरं का, पण ही लालसर आहे बरं का, थोडीशी लालसर आहे, एवढी अशी पांढरी शिपट नाही आहे बघा, कारण हे गुळ आहे आणि गुळाची पावडर आहे. तर आता ह्याचा आपण बनवायचं आहे छानपैकी पराठा पोरांना. इकडे हरियाणामध्ये पंजाबमध्ये जास्त खात्यात बरं का हे पराठा. तर आता मी आहे ना मस्त पिठाचा गोळा घेतलेला आहे, पिठाचा गोळा घेऊन मस्त लाटला आहे. चहा पण आपला छानपैकी असा उकळायला लागलेला आहे. तर आता मी ह्याला तूप लावून घेते बरं का, ह्या बघा तूप लावून घेते. हे बघा मस्त आपण तूप टाकलेलं आहे. आता तूप असं फिरवायचं आहे.
हे का असं फिरवलं ना, थांबा, मग आवाज मंदी कर दे रे ना सुनता होगा. चला, हे बघा, आता हे तूप लावलंय बरं का आता मी. तर ह्या तुपामध्ये आहे ना आपल्याला टाकायची मस्तपैकी इलायचीचा पूड. इलायची म्हणजे पावडर इलायचीची. हे का, हे आहे इलायची. हे टाकली का इलायची? आता हे जे आपण सक्कर आहे ना, हे सक्कर टाकायची. ही सक्कर म्हणजे आहे ना पंजाबचं खाणं आहे बघा. सक्कर म्हणून तुम्ही आहे ना सर्च मारून मारा, सक्कर म्हणजे काय, म्हणजे गुळाचा प्रकार असतो, ते तुमच्या आहे ना समोर येईल बघा बरोबर. तर हे आहे आपला गोड मस्तपैकी प्रोटीनवाला म्हणजे देसी पराठा मिठ्ठा. हा साखरेमध्ये काय असतं पण ह्याच्यामध्ये अजिबात नसतं काय. हे गोड पराठा गुळाचा आहे आणि गुळ आपल्याला शरीराला चांगला असतो, साखरेपेक्षा तरी चांगलाच असतो. तर आता हे आपण बनवलं आहे मस्त शक्कर टाकून मिठ्ठा पराठा. तर आता ह्याला असे फोल्ड करणार आहे मी. इलायची टाकली बरं का, हां ह्या का इलायची आणि शक्कर. तर आता हे मी काहीतरी नवीन दाखवते बरं का तुम्हाला थोडंसं. हां मी तर बघा. तर चला आता मी लाटून घेते हो. चला आता हे बघा मस्तपैकी तयार झालेला आहे परोठा. हां तर आता आपण शेकून घेऊ हा छानपैकी. ह्याला असा टाकला तर हे पराठा तुम्हाला दाखवते, पूर्ण हुस्तोवर दाखवणार आता. चला आता हे असा पलटी मारायचा. हां तर हे आहे मस्तपैकी. ह्याला असं तूप लावायचं बरं का. हां थोडंच लावा, काही गरज नाही लई लावा म्हणूनच, कारण पहिलं पण आपण लावलेलं असतंय. पण जेवढं तूप असेल ना असं गळत असेल तेव्हा ते चांगलं पण लागतं. इकडं तुपाचं लय वापर आहे. असं दोन्ही बाजूने असं तूप लावा. हां हां मस्तपैकी असं तूप लावायचं आणि ह्या असं शेकायचं छानपैकी. असं छानपैकी प्लेट लिए ये रे, प्लेट में खाऊन दाखवत्याला पोरं मस्तपैकी कसा लागतो पराठा. एक नंबर लागतो, कवा करून बघा. सक्कर तुम्हाला काय माहिती बाय तिकडं मिळते का नाही. गुळाचे तीन प्रकार असतात, त्यातला हे तिसरा प्रकार आहे. तिसरा प्रकार आहे.
इलायची तर एवढं मस्त खुशबू सुटली आहे ना, मस्त वास यायला लागलाय छानपैकी, मस्त वाटतंय इलायची. तर असं ह्या का हे तुपातलं असं बनवा, असा लाल बुंद मस्तपैकी भाजा आणि असा ठेवा आणि असा पोरांना द्या. हे काय पोरं पण तयारच असतात. आता ते खाऊन दाखवणार आहे. मग पहिलं चहा देते त्याला बरं का, चहा देते चहा. तर चला मस्तपैकी ऋषीला चहा दिलेला आहे आणि परोठा दिलेला आहे. आता ते आपल्याला खाऊन दाखवणार आहे. हे काय ऋषी रोहनचं चाललेलं आहे, अजून तयारच व्हायचं इकडे यायसाठी. इकडे यायसाठी त्याला माहिती आहे आता व्हिडिओमध्ये यायचं म्हणजे की कपडे घालायचे, कारण मग असेच असतात ना, बरमुड्यावर असतात नुसते, वरचं घालू नाही तर नाही घालू. पण आता व्हिडिओमध्ये यायचं म्हणल्यावर मग लय कष्ट लागतं. हा घरात अशीच राहतात पोरांना सवय आहे ना. रिएक्शन रिएक्शन कैसा लगा, अरे कैसा लगा बाबा,
एकच नंबर.
एकच नंबर लागलं म्हणतोय, छान लागलं. चला रोहन तर काही सांगणार नाही आपल्याला, कारण रोहन तिकडे लांब आहे. रोहन जात आहे ना. छान लागला रिशू, टेस्टी कशा लाग्या लाग्या ना हरियाणा की देशी शान.
एक आहे. एक
हा चला तर आता मी बनवते रोहनचा, कारण ते रोहनचं पण बसला आता ते सुद्धा, आता त्याच्यासाठी तयार करते मी.
हा.
आणि तुम्ही सुद्धा या मस्तपैकी. हा गुळ आहे बरं का, हे काय साखर नाही का, ह्याने काय त्रास होणार आहे म्हणून. मस्तपैकी या मिठ्ठा पराठा खायला. तर चला आता मला एका रोट्या पण बनवायच्यात, कारण आपण कढी बनवलेली आहे. ह्या का कढी दिसते का, ह्याच्यात कढी बनवलेली आहे, त्यासाठी आपल्याला रोट्या पण बनवायच्यात. आत्ता तर हे सकाळची सुरुवात आहे, अजून तुम्हाला माहिती आहे का लई काम आहेत, दाखवल तुम्हाला मी परत पुढं. पहिला ऋषीचा रोहनचा परोठा बनवते, कारण ऋषी एकटाच लागलाय आणि त्याला असं वाटतं आता मम्मी माझा कवा बनवते, तर चला बनवते.
एकच नंबर बनलाय बाय, लवकर दे.
<laughs> ऐका बरं का पोरांची भाषा ऐका. <laughs> काय म्हणतो ऐकलं का? Hi guys, guys, hi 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 guys. रोहनची भाषा आहे हो, रोहन हो का हाय दिसत नाही पण तो इकडं तोंड करून बसलाय तर. हा आता काय म्हणला तो, हाय गाईज. हा त्याला वाटलं कॅमेरा चालू नाहीये बरं, कारण मी चालू केलं तर व्हिडिओ. तर मस्तपैकी छानपैकी मला एक फोटो काढू दे रे.
अगं गरम आहे.
दिसत नाही.
नाही दिसत आहे ऋषी ना, क्यों ना दिख रहा रे?
आता
थोड़ा आगे कर देना मम्मी, इतनी लंबी आ रही.
<laughs> मस्त मैं ये थंबनेल लगाऊंगी ना तो वो उसमें चाहिए हुआ करे फिर भूल जाऊँ. तर चला मस्तपैकी. अरे खा कर बता दे.
एकच नंबर आहे.
कितने दूर आगे काय होगा ऋषी, है ना ऋषी? सकाळ सकाळचा आज पोरांचा नाश्ता आहे. हा, आंघोळी आंघोळी पांघोळीचा काय तपास नाही आहे, कारण आज रविवार आहे आणि काल रात्री आंघोळ केली.
मस्त आहे.
तुम्हाला माहिती आहे ना, पोरं कामावरून आल्याच्या नंतर रात्री किती का उशीर होईना आंघोळ करतात. तर आजचा दिवस रविवार आहे, तर मस्त ब्रश वगैरे केलेला आहे त्यांनी, तोंड धुतल्यात, ब्रश केला आहे, पण आंघोळ करत्याल जरा वेळाने, कारण आज रविवार आहे. दुसरी पण कामं लय असतात ना, त्याच्यामुळं. कडं ह्या जाळ्या काढायच्या, घरातल्या जाळ्या जुळ्या, हां बघायचं, साफसफाई करायची. छान झालं आहे. तर चला, एकच नंबर बनलाय.
एकच नंबर बनलाय.
या सगळे नाश्ता करायला.
हा, हे राहिलं होतं ना. <laughs> तर चला आता ह्या बघा मस्त आपली कढीसुद्धा झालेली आहे. आता मी आहे ना रोट्या बनवते, पोरांचा नाश्ता पण झालेला आहे. आता दुपारचं जेवण त्यांचं बनवते, म्हणजे दुसरी पण कामं कुठून पण निघून येतात ना, त्याच्यामुळं. तर चला एकदा सकाळ सकाळ स्वयंपाकाचं उरकले ना, मग टेन्शन नसतं हो, दुसरं काय नाही. आपण बाकीची कामं लई आहेत बरं का अजून.
एक अजून खाणार आहे फक्त.
<laughs> ऐकलं का ऋषीचं, ऐकलं का काय?
एक अजून खाणार आहे.
एक अजून खाणार आहे. तर चला आता मी बनवते अजून एक परोठा ऋषीचा, कारण छान लागतं सकाळ सकाळी मस्त. तुझा बाबा सांग, तुझा पण बनवायचा का? हा का? हा हा. <laughs> तर चला आता परोठे बनवते मी मस्त, पोरांना लागल्यात स्वाद. हाय राम रामजी, आज सगळा स्वयंपाक झाल्याच्या नंतर दिसले तुम्हाला. हा, गरमी लई आहे, लय गरम होतंय, काय करू? पोरांचं नाश्ता पाणी मस्तपैकी झालाय बघा छानपैकी. हा, तर चला आता पोरांचा नाश्ता झाला, आता माझा राहिलेला आहे, मी पण नाश्ता करते आता. काय चाललंय तुमचं? आज आहे ना रविवार होता, तर आज रविवारमुळे ना, रविवार असू नाही तर सोमवार असू, उठायचं आम्हाला 5 वाजताच, कारण सवय लागली पहाटच उठून बसायची त्याच्यामुळं. तर मिठ्ठा पराठा बघितला का? बघितला असेल ना, नेटवाणी दाखवलाय, निवांत दाखवलाय. मिठ्ठा पराठा असतो गुळाचा, जे गुळ असतं ना, गुळाची पावडर 3 प्रकारचे असतात बरं का. एक तर त्याला गुळाला खांड म्हणतात, खांड जे गुळाचं बारीक असतं ना त्याला खांड म्हणतात, सक्कर म्हणतात, सक्कर हा, शक्कर नाही, सक्कर, शक्कर म्हणतात मुसलमानामध्ये, आणि सक्कर म्हणतात, सक्कर सक्कर.
तर ते साखर टाकून मस्त इलायचीचं पूड टाकून, इलायचीची पावडर टाकून आणि छान परोठा बनवला. चहा संग फुटत नाही, काय नाही, काय नाही, आणि मस्त असा करारा करारा लागतो, करारा. तर लय मस्त गोडधोड आज बनवलं होतं. मी पण बनवलं आहे माझ्यासाठी एक, त्यातला माझ्या मंदिरात ठेवला अर्धा अर्धा मी आहे. तर चला आता मस्तपैकी दाखवते तुम्हाला एकदा. आणि घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, आजचा सकाळ सकाळचा व्हिडिओ मी अपलोड करते आता, काय असेल ते असेल. हा, घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा. तर चला मस्तपैकी हे बघा आजचा स्वयंपाक आपला बनवलेला आहे. टोपलंभर रोट्या, हे बघा टोपलंभर रोट्या, अजून हे काय म्हणतात हे कढई भर नाही पातेलं भरून, पातेलं भर कढी, चहा आणि हे माझा परोठा आहे बघा त्याचा. हे बघा हा परोठा बनवलेला आहे मी आपल्यासाठी, कारण मंदिरात पण ठेवलेला आहे मी. हा मंदिरचं पण ठेवलं, मंदिरचं पण झालं. तर हे चहा आणि परोठा माझा आहे आणि टोपलं भर रोट्या. आणि हे आहे आजची आपली कढी. या सगळ्यांनी मस्तपैकी कढी खायला, गरमागरम कढी अगदी. हा नाद नाही करायचा विमलच्या रसोईचा. हा एकच नंबर जेवण, अगदी टेस्टी टेस्टी. सकाळ सकाळ आपला नाश्ता करून पुढं का निघाला, दिवसभर टेन्शन नाही दुपारपर्यंत. तर चला आता हे आहे आजचं आपली कढी. छानपैकी कढी बनवलेली आहे, गरमागरम रोट्या बनवल्या टोपलंभर. आणि आता चहा पिती गड्या मी. तर घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटला आपला व्हिडिओ आजचा ते पण सांगा.